नाही, आपण पण कम्फर्ट आहे का नाही तुम्हाला?
आहे ना.
कम्फर्ट आहे ना? आणि जर समजा असं नाही, असं मागू शकतो.
नाही, मागून टाकलं नडीचं बोट घेऊन ते साहेब, ते नडीच धरीत.
एवढं नाही का, आपण जे- जे- हे आहे, ह्याची पण ठेवायचं किंवा मागून पण ठेवायचं, असा पण होऊ शकतो, असं पण होऊ शकतो. आणि हा वेलक्रो आल्यामुळे त्याच्याकडे पण नाही कसं
मग ह्यो वेलक्रो मागून ठेवला म्हणजे जर असं असा फायदेशीर आहे.
कसं पण जमन, दोन्ही पण साईड हे बघा, आपण असा पण फायदेशीर आहे, पण तुम्हाला कम्फर्ट आहे का?
हा
असं मान बिन फिरवते ते सगळं आणि टोचत नाही, काही नाही, एकदम एकदम जबरदस्त.
हा सगळं ओके, शोधत नाही काय
म्हणजे कसं आहे बघा, जरी पण त्याचा यूज आधी वेगळा असेल, अं, जर बघितलं आपल्याला आणि कांदे काढताना आपले दोन्ही तिन्ही साईडने ऊस आहे, तर त्या साईडने आपण जर थोडे दिवस ते कांदे काढताना फक्त वापरला दोन तास चार तास, तरी पण तेवढं वापरायला पाहिजे, जेणेकरून आपलं काही अटॅक होणार जीवाचा काय तो विचार तो महत्वाचा आहे.
नाही, शंभर टक्के. हे बघा साहेब, जीव वाचत असेल ना, पट्टा कुणाचा याचा विचार नाही, जीव वाचला पाहिजे.
ते पण आणि आपलं कसं चारही साईडने ऊस आहे आणि एकदम अं, तुम्हाला काढायचं आहे आणि मग अटॅक होऊ शकतो किंवा काही करू शकतो आपण, त्यासाठी आपण वापरायला काय हरकत नाही तेवढ्या, किंवा आपल्याला घास कापायचा आहे.
हा भाऊ,
कशाला उठवतोय आमचे आणखी
नुकसान लय होतंय.
अहो, आधी सकाळपासून तीन चार तास व्हायला गेले आमचे.
एम पी एम
त्यांचं गोनपटभर कांदे कापून कमी होईल इफेक्ट. नाही नाही हो, कमी नाही होत. नाही नाही कम्फर्ट आहे.
नाही, टेन्शन मतलब ऐसा ऐसा लगाने का
नाही नाही नाही
कामावर यायच्या आधी लावून यायचं.
ते नरड इकडून धरलं तर मारणार नाही, नरड धरलं.
मालकीनबाई कोण आहे? हे आहे का?
हा,
काय तुमच्या धावला होता काय सकाळी? नाही का?
अहो तो बिचार रडत होतो. हॅलो,
अहो, अपघी निघताय कुठून पण, इथून निघन, तिथून निघन, कुठून पण निघतात ते.
नाही नाही, आता इथंच आहे रेस्क्यू.
बरं, एक सोडून चार आहेत.
बघू त्यांचं काही लावायचं फिरता लावू आहे ना तोपर्यंत
आणि जोपर्यंत तुम्ही कामावून घरी जात नाही तोपर्यंत हे
काय करणार आहे कोण?
नाही त्याला आहे ना तोपर्यंत.
काढायचं नाही.
साहेब साहेब सगळे आले.
ओके.
निकालने का नाही तब तक साहेब आले.
पिल्ल पण आहेत. बरं, हे काठायला पण तयार नव्हती ही लोक, बळबळ आणल्यात माहिती का?
ऊस तोडीवाले गेले, हे कांदे तोडीवाले गेल्यानंतर शेतकऱ्यांना मजुरी कुठून
काय काय करू?
जर ही लोक निघून गेले, आम्ही काय करायचं?
आहे मजूर?
किती नुकसान आहे आमचं काम.
कोण आहे अजून?
सिंगल सिंगल कॅमेरा का? आम्ही सगळे जे आदिवासीच आहे.
जरा तुम्ही जरा सांगा त्यांना, मार्गदर्शन करा व्यवस्थित, मोठ्याने जवळ एकत्र करू.
मी काय म्हणतो साहेब, तुम्ही म्हणता बाबा तिथं एक माणूस ठेवा,
नाही नाही नाही, काय हे बघा, जेव्हा आपण उक्त काम देतो ना त्यांना, समजा उक्त दिलं असेल बारा हजार तेरा हजार, त्यांच्या किती लहान लहान मुलं आहेत सगळ्यांची, सगळ्यांकडे मुलं आहेत आता, ते सगळ्यांची एका ठिकाणी बसून त्याचं एक माणूस वास ठेवायला लावा ना, त्या माणसाची त्या माणसाची मजुरी यांच्यातून पेड होईल ना सगळ्यांची.
बरोबर बरोबर. नाही, शंभर टक्के मान्य आहे. आता एक चार दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये घटना घडली.
दगडाला बांधलेलं पोरग भेट दिसल्यानंतर मुख्यमंत्री साहेबांनी त्याच्यावर काय आरोग्यावर खर्च होईल तर मुख्यमंत्री साहेबांनी उचललाय. आज जुन्नर तालुक्यामध्ये जर विचार करत असताना बिबट्याचा प्रसार एवढा वाढलेला आहे की जुन्नर तालुक्यात हॉटस्पॉट आहे. मग जर या मजुरांची त्या मजुराच्या मुलांसाठी तुम्ही जर एवढं करू शकता तर जुन्नर तालुक्यातल्या मजुरांच्या मुलांसाठी तुम्ही एखादा छोटासा असा पाळणा आणि पिंजरा त्याच्यामध्ये मुलं ठेवू शकतात ना ते काम करत असताना, असं नियोजन होत नाही का?
हो साहेब, हा विषय नाही. हे बिबट्याच नको ना, त्याचं काय टाकायचं?
नाही नाही, बिबट्या तर संपलेच पाहिजे तालुक्यात आहे ना साहेब.
ते काय आगीशी खेळायचं आणि बाद बाजला का नाही ते टपालायचं, काय उपयोग आहे त्याचा?
शेतकरी आता तालुक्यातला रस्त्यावर उतरणार आहे. एक तर बिबट्या हटाव, शिवजन्मभूमी बचाव,
नाही नाही, बिबट्या हटवण्यात मुक्त झाला.
जुन्नर तालुका झाला पाहिजे, पर्याय नाही साहेब त्याला. हो, हे बघा तुमचं काय, तुमचं काम खूप छान आहे, तुमच्यावर कुठलाही आरोप नाही, पण तुम्ही स्वतः पाहिले, तुमच्या कर्मचाऱ्यांनी पाहिले, पाहिले का नाही?
आज आमच्याच माणसं
एका मागे एक तीन बिबटे चालले होते. तेव्हा प्लीज आमची विनंती आहे बाबा, बिबट्या जुन्नर तालुक्यात राहता कामा नये.
नाही करू आपण त्याच्यावर काहीतरी करू. याच्यावर एक आहे ना, पिंजरा लावून आहे ना.
अहो नाही नाही, ज्याच्यावर बेतना मगाशी मी गाडी टाकून पळालो एवढ्या जोरामध्ये.
हा लावतो हा, सरपंच साहेबांचा जीव वाचलाय आज आमच्या.
काय म्हटलं काय आहे?
हा,
ते गाय ते फार तिकडे बोलतो खड्ड्यात टाकून
एक दोन गोष्टी झाल्या, त्या शेतकऱ्याचा फोन आला ते नाही यावं तर तो शेतकऱ्याचं काय होतंय आणि ते स्वतःला त्यांचं काहीतरी झालं असं.
त्यांच्यापासून कोणतरी थांबव. हे लांब लांबवर आहे हे बघा.
नाही येत, पण तुम्ही आता किती दिवस लागले?
हा, माणसाला माणसाचं संरक्षण करण्याची परमिशन द्या.
हो आहे की तुम्हाला काय जमीन?
ती आहेच की परमिशन तुम्हाला,
वाघाने तुमच्यावरती हल्ला केला, तुम्ही वाघाला जर मारलं तर काय तुम्हाला काय फाशी येणार?
तुम्हाला आहेच की तर सेक्शन बारानुसार आणि सेक्शन अकरानुसार जर तुमच्या बिबट्याने हल्ला केला तर तुम्ही त्याच्या टायमिंगला त्याला अं, हे करू शकता, पण ते तेवढं प्रूव्ह झालं पाहिजे.
पण मला त्याच्या टायमिंगला पण त्यावेळेस आता हा बिबट्या,
तुम्ही प्रूफ करायचं कोर्टात.
हम्म, मग ते परत कोर्टात जायचं, परत पुरावे द्यायचे.
सगळ्या गोष्टी आहेत सगळ्या गोष्टी प्रोसेस आहे ना ती.
हो हा बिबट्या पाहिला ना तर माणसाचे हे सुद्धा होत नाही.
भाऊ जय शिवराय.
नाही आपण आवाज निघत नाही, आवाज आता ऊन तेवढं आहे आपण भूषण जाणतं त्याला.
या ठिकाणी या ठिकाणी लॉक आहे. प्रत्येक लॉक याच्यामध्ये अटॅक ही म्हणजे बांधायच्या आधी ना त्याला आपण अशा पद्धतीने पॅक
भूषण करून आणतो आणि कसं नाही भूषणचं वेगळं घेतो. मेटलला आपण ते वाचून आहे ना कापड देतोय, जेणेकरून आहे ना दोन इंचाचं बनवलं, दोन इंच गाडीचं, जेणेकरून कम्फर्ट होतो आणि याला पण मजबूत होतो.
मागच्या साईडला पूर्ण कवर आहे, कवर करून हा याला पूर्ण फ्रंटची जी बाजू आहे या ठिकाणी पॅक करतो.
झालं पण मग तो आता मानेचा पट्टा, मणक्याचा पट्टा त्या टाईप जेणेकरून हे नाही होत.
निदान कामाच्या ठिकाणी
नाही त्याचं आधी साडेतीन तो आणलेला आहे.
हे असल्यावर तरी निदान सगळीकडे आपलं सगळीकडे देतं का तालुक्यात ना? हा, तालुक्यात सगळीकडे देते. हा,
व्यवस्थित होऊन काही अडचण येणार नाही
हो, ह्या अशा पद्धतीत लॉक आहे.
महाराज टाकेव कधी बसायचे? दहा तारीख नाही, वेळ आली तर आजच. त्याला काय अकरा का दहा?
नाही नाही आज नको तुम्हाला लय काम आहे.
नाही नाही साहेब, आता हे काय करणार तुम्ही सांगा. माझ्या तीन मागण्या होत्या. एक दिवस एक पहिली मागणी होती, पण जेवढे तालुक्यात प्राण गेले लोकांना तुम्ही कामाला घ्या आणि तिसरी मागणी होती,
रस्त्याच्या पलीकडे.
श्रेणी एक मध्ये जो बिबट्या आहे तो दोन मध्ये आणा, मागणी आहे आमची. श्रेणी एक मध्ये जो बिबट्या ठेवला ना त्याला काहीच करता येत नाही, त्याची नसबंदी असेल किंवा अन्य काय असेल, उत्पत्ती वाढत चालली. एक नंबर एक श्रेणीमध्ये तो दुसऱ्या श्रेणीमध्ये आणा.